प्रेमप्रकरणातुन युवकाची हत्या, भररस्त्यात धारदार शस्त्राने हल्ला करून केले ठार. धारदार शस्त्र व हातोड्याने केले वार. परभणी शहरातील जिंतूर रोडवर काल रात्री 9 वाजण्याच्या सुमारास विशाल आर्वीकर नावाचा एक तरुण बाळासाहेब ठाकरे नगर कमानीजवळ उभा होता आणि त्याच्या मित्राशी बोलत होता. दरम्यान तोंडावर रुमाल घातलेल्या चार तरुणांनी विशालवर धारदार शस्त्राने हल्ला केला, ज्यामुळे विशाल आर्वीकर रक्ताच्या थारोळ्यात रस्त्यावर पडला. या प्रकरणी शहरातील नानलपेठ पोलीस ठाण्यात चार आरोपी विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार भर रस्त्यात झालेली ही हत्येची घटना प्रेमप्रकरणातून घडल्याचे वृत्त आहे. घटनेच्या वेळी मृत तरुण विशाल आर्वीकर रस्त्यावर उभा राहून त्यांच्या मित्राशी बोलत होता. या दरम्यान चार तरुण ज्यांनी तोंडावर रुमाल बांधले होते त्यांनी विशालवर धारदार शस्त्रे आणि हातोड्याने हल्ला केला. त्यामुळे विशाल आर्वीकर रक्तबंबाळ अवस्थेत रस्त्यावर पडला आणि तिथेच त्याचा मृत्यू झाला. रस्त्यावर उघड्यावर एका तरुणाची हत्या झाल्याने शहरात खळबळ उडाली आहे. हत्या केल्यानंतर चार तरुण तेथून पळून गेले. घटनास्थळी शेकडो लोक जमा झाले होते. नंतर मयत तरुणाला तातडीने जिल्हा रुग्णालयात नेण्यात आलं. डॉक्टरांच्या तपासणीत विशाल मृत आढळला. त्यानंतर नानलपेठ पोलीस ठाण्यात चार आरोपीविरुद्ध हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.